नमस्कार, मी ज्योतिर्विद्या वाचस्पती डॉक्टर प्रसन्न मुळ्ये, अध्यक्ष Shree Chaitanya Jyotish अभ्यास मंडळ रत्नागिरी आणि कुलपती ब्रह्मचैतन्य ज्योतिष ज्ञानपीठ रत्नागिरी. मित्र, दोन हजार पंचवीस हे वर्ष आता सरत आलं आहे, संपत आलं आहे आणि आपण सर्वजण नवीन वर्षाची दोन हजार सव्वीस या वर्षाची आतुरतेनं वाट पाहत आहोत. ही वाट पाहत असताना सर्वात आपल्याला जास्त कुतूहल असतं, ओढ असते, ती म्हणजे आपल्याला येणारं नवीन वर्ष कसं असणार आहे याबाबत. आणि त्यासाठीच आपण मेष ते मीन या बारा राशींचं वार्षिक राशी भविष्य घेऊन आपल्या समोर आलेलो आहोत. आता हे राशी भविष्य आपल्या समोर आणताना काही गोष्टींचा प्रामुख्याने याच्यामध्ये आम्ही विचार केलेला आहे. त्यामध्ये फक्त रवी ते शनी या सातच ग्रहांचा विचार न करता आपल्या आयुष्यावर परिणाम करत असताना इतर ग्रह सुद्धा म्हणजेच राहू, केतू, हर्षल, नेपच्यून आणि प्लुटो या ग्रहांचा परिणाम सुद्धा संपूर्ण सृष्टीवर आणि मानव जातीवर होताना आपल्याला दिसून येतोय. त्याच्यामुळं आपण या सर्व ग्रहांचा विचार हा या वार्षिक भविष्य कथनामध्ये केलेला आहे. थोडंसं पुढे जाऊया. आता आपण गोचरीचा ज्यावेळेला विचार करतो त्यावेळेला सगळ्यात महत्वाचं म्हणजे गुरुग्रह जो आहे हा आता मिथुन राशीमधून मार्गक्रमण करतो आहे आणि एक जून दोन हजार सव्वीस रोजी हा गुरुग्रह कर्क राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि मग पुन्हा ऑक्टोबरमध्ये सिंह राशीमध्ये प्रवेश करणार आहे. शनी महाराज हे आता मीन राशीमध्ये आहेत आणि ते संपूर्ण वर्षभर मीन राशीतच राहणार आहेत. त्यानंतर राहू आणि केतू हे ग्रह अनुक्रमे कुंभ आणि सिंह या राशीमधून आता जात आहेत आणि हे जवळजवळ संपूर्ण दोन हजार सव्वीस वर्ष हे तसेच राहणार आहेत. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीस रोजी हे राहू केतू बदलून अनुक्रमे मकर आणि कर्क या राशीमध्ये अं, वक्र दृष्टीने प्रवेश करणार आहेत. हर्षल हा ग्रह वृषभ राशीमध्ये राहणार आहे संपूर्ण वर्षभर. नेपच्यून हा शनी महाराजांच्या सोबत मीन राशीमध्ये संपूर्ण वर्षभर असणार आहे आणि प्लुटो हा मकर राशीमध्ये संपूर्ण वर्षभर असणार आहे. तर या सगळ्याचा मागोवा घेऊन आपण या संपूर्ण राशींचा वर्ष भविष्याचा अंदाज वर्तवलेला आहे. आतापर्यंत आपल्या मेष ते कन्या या सहा राशींचं वर्ष भविष्य सांगून झालेलं आहे आणि आता आपण आपल्या तूळ राशीकडे वळणार वळणार आहोत. मित्रो, अत्यंत सुंदर, नाजूक, प्रेमळ, मोहक अशा नैसर्गिक गुणांनी परिपूर्ण असे आपण लोक सगळे या तूळ राशीचे. आपलं देखणेपण, मधाळ वाणी, त्यानंतर समोरच्याच्या मनात काय चाललंय याचा शोध घेणारी दृष्टी, यामुळे आपण समाजामध्ये कायमच हवे हवेसे वाटणारे म्हणूनच ख्याती मिळवून असता. यावर्षी गुरुदेवांचं भ्रमण आपल्या राशीच्या भाग्यातून, कर्मातून आणि लाभस्थानातून होत आहे. सध्या आपल्या राशीच्या षष्ठ स्थानात शनी महाराज संपूर्ण वर्षभर असणार आहेत, तर पंचम स्थानामध्ये असणारा राहू आणि लाभस्थानामध्ये असणारा केतू हे ग्रह देखील अखेरीला म्हणजेच पंचवीस नोव्हेंबर रोजी अनुक्रमे चतुर्थ आणि दशम या स्थानामध्ये जाणार आहेत. स्वतःचं व्यक्तिमत्व कायमच छान, सुंदर असावं आणि आपण तसं दिसावं यासाठी आपण प्रयत्नशील असता. परंतु कोणत्याही गोष्टीवर खर्च करत असताना विचार केल्याशिवाय आपण एकही पैसा खर्च करत नाही, हे आपलं वैशिष्ट्य आहे. परंतु यावर्षी आपल्या कुटुंबाच्या दृष्टीने आपल्याला हात थोडा सैल सोडावा लागणार आहे. आपण विचार करत असलेले किंवा सध्या हाती घेतलेले नवीन प्रकल्प मार्गी लावण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न करताना अडचणींनाही आपल्याला सामोरं कदाचित जावं लागू शकेल. यामध्ये आपल्याला आपल्या कुटुंबाची किंवा भावंडांची साथ मिळणार नाही हे गृहीत धरून सर्व गोष्टी मार्गी लावाव्या लागणार आहेत. म्हणजेच आपल्याला स्वतःच्या बळावर या सर्वाचा सामना हा करावा लागणार आहे. आईच्या तब्येतीसाठी तुमचा बराच वेळ आणि पैसा हा देखील खर्च करावा लागणार आहे. कदाचित त्यामधूनच भावंडांच्या आजारपणासाठी देखील खर्च करावा लागू शकतो. त्यामुळं अर्धवट राहिलेलं घराचं किंवा सदनिकेचं काम नोव्हेंबर पूर्वी मागीला मार्गी लागेल यासाठी या दृष्टीने आपण प्रयत्न करा. मनात नसतानाही अचानक एखाद्या मोठ्या खरेदीचे योग ते देखील यावर्षी आपल्याला चालून येतील असं दिसतं आहे. आता शिक्षण क्षेत्राशी निगडीत असणाऱ्या व्यक्तींसाठी हे वर्ष जास्त त्रासदायक राहण्याची दाट शक्यता आहे. विशेषतः विद्यार्थ्यांच्या दृष्टीने विचार करता नवीन वर्षाचे प्रवेश किंवा एखाद्या विशिष्ट शाखेमध्ये प्रवेश घेण्यासाठी बरीच कसरत करावी लागणार आहे. पण गुरु महाराजांच्या कृपेने आपण या सगळ्यातून सही सलामत बाहेरही पडाल. अध्यात्म, ज्योतिष अशा विषयांमध्ये शिक्षण घेणाऱ्या अभ्यासकांसाठी मात्र या वर्षी उत्तम संधी प्राप्त होणार आहेत. अभ्यासामध्ये प्रगती होणार आहे. आता याच्या बरोबरीनेच हे सगळं असताना आपल्याला आपल्या आरोग्याचा विचार सुद्धा महत्वाचा ठरतो.
त्या दृष्टीने विचार करता हाडांचे विकार किंवा सांधेदुखी असेल, त्वचा विकार किंवा पित्त दो दोष, मधुमेह यासारखे विकार आपल्याला उद्भवू शकतात. त्यामुळं त्यासाठी काळजी घेणं हे महत्वाचं आहे. तब्येत बिघडल्यामुळे अचानक दवाखान्यात जावं लागणं, मधुमेहासारख्या विकारांचं निदान लवकर होणं आणि त्याच्यामधून आपला मानसिक त्रास होणं, अशाही गोष्टी शक्यता आहे. त्यामुळं सुरुवातीपासूनच स्वतःवर थोडीशी बंधनं घाला. त्यामुळं आपल्या तब्येतीला होणाऱ्या परिणामांपासून आपल्याला कुठंतरी थोडंसं वाचता येईल किंवा त्याच्यावर मात करण्यासाठी आपण तयार राहू शकतो. अनेक दिवस लांबत राहिलेले विवाहाचे योग अडचणी येऊनही या वर्षी निश्चित होतील आणि विवाह इच्छुंचे विवाह पार पडतील. प्रेम प्रकरणामध्ये त्रास सहन करावा लागेल आणि त्यामुळं मानहानी होण्याचे प्रसंग उद्भवतील. वारसा हक्काची कोर्टातील प्रकरणं यावर्षी निकालात निघतील. बऱ्याच काळापासून मनावर असलेलं दडपण हे आपलं दूर होईल. धार्मिक आध्यात्मिक गोष्टींमध्ये रुची असणाऱ्या किंवा काम करत असणाऱ्या लोकांसाठी जानेवारी ते नोव्हेंबर हा काळ अतिशय चांगला राहील. काही लोकांना याच गोष्टींसाठी किंवा तीर्थ यात्रेसाठी सुद्धा किंवा सौंदर्य दृष्टीचा विचार केला तर फिरण्यासाठी म्हणून परदेशी जाण्याचे योग हे यावर्षी येताना दिसत आहेत. व्यावसायिकांसाठी जर विचार केला तर नोव्हेंबर अखेरपर्यंतचा कालावधी हा अतिशय लाभदायी ठरेल. गेला बराच काळ अस्थिर असणारा व्यवसाय स्थिरावून सुखाचा वर्षाव झाल्याची जाणीव ही आपल्याला या वर्षामध्ये होणार आहे. त्याच्यामुळे काय होईल तर मन प्रसन्न राहील. मिळालेल्या लाभाचं योग्य नियोजन मात्र करणं तितकंच आवश्यक ठरणार आहे. मात्र जानेवारी ते नोव्हेंबर हा कालावधी आर्थिक ताळमेळ घालण्याच्या दृष्टीनं महत्वाचा ठरणार आहे. हे पुन्हा पुन्हा मी सांगतोय कारण तो महत्वाचा भाग आहे आपल्या आयुष्यातला. आर्थिक नियोजन हे खूप महत्वाचं आहे, म्हणून हे पुन्हा पुन्हा आपल्याला मुद्दाम सांगतोय. नोकरी निमित्तानं परदेशी गेलेल्या लोकांना काही कारणांनी अचानक मायदेशी परतण्याचे योग सुद्धा येताना दिसत आहेत. पण त्यामुळे घाबरून जाऊ नका, तयारी मात्र आपल्या मनाची पूर्णपणे करून ठेवा. म्हणून या वर्षी आपल्याला काय करावं लागेल तर शांत राहणं आणि संयमानं वागणं हे आपल्याला कुठेतरी अंगीकारणं हे महत्वाचं राहील. आणि असं जर शांत आणि संयमाने राहून तुम्ही वागलात तर एकंदरीतच हे वर्ष निश्चितपणे आपल्याला सुखाचा वर्षाव केल्याशिवाय राहणार नाही.
हे झालं आपल्या तूळ राशीचं दोन हजार सव्वीस या वर्षाचं वार्षिक राशी भविष्य. मित्रांनो, हे राशी भविष्य आपल्या समोर पोहोचवताना आम्हाला आनंद होतोच आहे, पण हे नुसतंच राशी भविष्य ऐकू नका, तर आमच्या Shree Chaitanya Jyotish अभ्यास मंडळ रत्नागिरी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि सर्व समाजापर्यंत या चॅनलमधून आपल्या समोर आम्ही जो येतो आहोत ते हा चॅनल हा समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण आम्हाला मदत करा, एवढंच या ठिकाणी म्हणतो आणि या ठिकाणी.